नमस्कार, मी सायली आणि सायली किचन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चमचमीत आणि चटपटीत अशी कोळंबी biryani. त्यासाठी इथे मी बघा याप्रमाणे कोळंबी स्वच्छ साफ करून त्याच्या आतला दोरा काढून घेतलेला आहे. इथे अर्धा किलोच्या प्रमाणात मी तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे जवळपास आपली सव्वा किलो biryani होईल. त्यासाठी अर्धा किलो मी कोळंबी घेतलेली आहे, अर्धा किलो तांदूळ आणि पाव किलो बटाटे. कोळंबी स्वच्छ साफ करून पाच ते सहा पाण्यात धुवून घेतलेली आहे. त्यानंतर तिला हळद, मीठ, धणा पावडर, गरम मसाला, तिखट मसाला, अद्रक लसूण पेस्ट लावून छान आपल्याला मुरत ठेवायची आहे. यात आपण कोकम आगळ घालू शकतो, कारण मासळी आहे, मच्छी आहे, कोळंबी आहे, त्यामुळे तुम्ही कोकम आगळ घाला. जिथे आपण बघा चिकन biryani बनवत असो तर दही किंवा लिंब घालतो, तर इथे तुम्ही कोकम किंवा कोकमाचा आगळ घाला, लिंबूही घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घाला आणि छान आपल्याला जवळजवळ अर्धा तास तरी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायची. तोपर्यंत इथे आपण कांदे बघा उभे स्लाईसमध्ये चार कांदे कापून घेतलेले आणि त्यांना छान असे तांबूस रंगावरती फ्राय करून घेतलेले आहेत. याप्रमाणे तुम्ही चारही कांदे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यांना असे काढून घ्यायचे आहेत. त्याच तेलामध्ये आपण जे कापलेले बटाटे होते ते बटाटेही छान आपल्याला गोल्डन ब्राऊन असे करून घ्यायचे आहेत. कोळंबी बिर्याणीत किंवा चिकन बिर्याणीत म्हणा, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटाटे नक्कीच घाला, पण जर तुम्ही कोळंबी biryani बनवताय तर त्याच्यात बटाटे आवश्यक घाला, एक त्याची वेगळी अशी चव त्यात उतरते. बघा बटाटे आपले छान तांबूस रंगावरती परतून झालेले आहेत. तोपर्यंत आपण इथे पाणी भातासाठी गरम करायला ठेवलेले आहे. तर पाणी छान गरम झालेले आहे. तुम्हाला आवडत असेल तेवढे खडे मसाले घ्या आणि दोन चमचे आपल्याला इथे मीठ वापरायचे आहे. भात असा सुटसुटीत आणि पांढरा शुभ्र राहण्यासाठी इथे लिंब, अर्धा लिंबाचा वापर करायचा आहे. त्यानंतर चिमूटभर आपल्याला कोथिंबीर, चिमूटभर पुदिन्याची पानं घालून पाणी गरम असतानाच आपल्याला अर्धा तास इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून साफ त्याला अर्धा तास भिजवण्यासाठी ठेवलेला होता. तो संपूर्ण पाणी निथळून आपण तांदूळ त्यात शिजण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत आपण इथे कोळंबीला फोडणी देऊन घेऊया. इथे मी दोन मोठे चमचे पातेल्यात तेल घेतलेले आहे. त्यानंतर इथे दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. त्यांना तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथे आपण हिरवं वाटण केलेलं आहे. हिरवं वाटणात आपण मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना असं छान घालून वाटण केलं आहे. त्यानंतर दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, त्यांना पण छान आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला आवडत असतील तेवढे मसाले आपण त्यात घालत आहोत, म्हणजे लाल तिखट, गरम मसाला, biryani मसाला, धणा पावडर असं घालून आपण छान त्यांना परतून घेतलेलं आहे मसाल्यांना. त्यानंतर इथे अर्धा वाटी मी दही घातलेलं आहे, दही पण छान परतून घेतलेलं आहे.
त्यानंतर त्याच्यामध्ये आपण बटाटे घालायचे. बटाट्यांनाही छान परतलेलं आहे. आत्ता आपण त्यात kolambi घालूया. kolambi बघा छान आपली मॅरिनेट अशी झालेली आहे. तर kolambi घातल्यानंतर छान परतून घ्यायची आहे. आपल्याला तेल सुटेपर्यंत तिला छान अशी परतायची आहे. बघा याप्रमाणे आता आपण kolambi शिजवून देऊया. तोपर्यंत आपला भात बघा छान असा सुटसुटीत पांढरा शुभ्र असा तयार झालेला आहे. भात तुम्हाला जवळजवळ साठ ते सत्तर पर्सेंटच शिजवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही, कारण आपण कोळंबीत तो शिजवून घेणार आहोत. म्हणजे कोळंबीला आपण दम biryani देणार आहोत, दम देणार आहोत बिर्याणीला, त्यामुळे भात पूर्ण शिजवायचा नाही. कोळंबीमध्ये आपण जराही पाणी घातलेलं नव्हतं, कोळंबीला स्वतःचंच असं छान पाणी सुटतं. बघा याप्रमाणे पाणी सुटलेलं आहे. आपली kolambi पण शिजणं अर्धी शिजलेली आहे. त्यात आपण फ्राय केलेला अर्धा कांदा घालणार आहोत आणि छान पुन्हा परतून घेणार आहोत. बघा kolambi आपल्याली झालेली आहे. आता त्यात आपण कोथिंबीर वरून पेरलेली आहे. त्यानंतर पुदिन्याची पानं घालायची आहे, तळलेला कांदा घातलेला आहे. आता त्यावरती आपण जो भात परातीत काढून घेतलेला आहे, शिजलेला आपला भात, तो आपल्याला या कोळंबीवरती अर्धा घालून घ्यायचा आहे. म्हणजे अर्धी लेअर, आपण लेअर वाईज biryani लावणार आहोत म्हणून अर्धा एक लेअर घातलेला आहे मी भाताचा. त्यावरती छान अशी कोथिंबीर भुरभुरायची, त्यानंतर पुदिन्याची पानं टाकायची, थोडीफार तळलेला कांदा टाकायचा. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये पुन्हा एक लेअर भाताचा लावणार आहोत. बघा याप्रमाणे सेम प्रोसिजर आपल्याला कोथिंबीर, पुदिन्याची पानं घालायची आहे, तळलेला कांदा घालायचा आहे. आणि इथे बघा आपण चिकन biryani वगैरे बनवतो तर त्याच्यात कसं आपण साजूक तुपाचा वापर करतो, तर इथे आपण साजूक तूप न वापरता इथे तेल वापरणार आहोत. तुम्हाला जर food कलर आवडत असेल तर तुम्ही food कलर घालू शकता, नाही तर स्किप केलात तरी देखील चालेल. तर इथे बघा आपण तुपाच्या ऐवजी तेल घालणार आहोत. तुम्ही दोन तीन चमचे छान तेल घालून घ्यायचं आहे याच्यात आणि छान आपली दम देण्यासाठी वरून झाकण द्यायचे, जड वस्तू काहीतरी त्याच्यावरती ठेवायची आणि आपल्याला वीस मिनटं त्याला दम असा दणदणीत असा दम देऊन घ्यायचे. बघा छान अशी वाफ सुटलेली आहे आणि आपला भातही असा मस्त सुटसुटीत झालेला आहे. बघा एकदम छान असा शिजलेला आहे. अतिशय चविष्ट अशी recipe ही तयार होते. तर नक्की ही माझी kolambi biryaniची recipe ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची biryani कशी झाली आहे. चवीला अतिशय उत्कृष्ट अशी आणि आगळी वेगळी अशी ही biryani तयार होते. तर नक्की ही recipe तुम्ही ट्राय करा आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ छान छान बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा. Thank you.